नमस्कार, मी सुरुची. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर लक्ष्मी प्राप्तीचा सरळ मार्ग ही एक गुरुचरित्रातीलच शिकवण आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्याला जीवनातील अनेक मूलभूत तत्त्वे शिकवतो. त्यामध्ये गृहस्थाश्रमासाठी विशेष महत्त्वाच्या असलेल्या लक्ष्मीप्राप्तीचे गूढ स्पष्ट करण्यात आले आहे. लक्ष्मी म्हणजे संपत्ती, समृद्धी व सुख. ती घरात स्थिर राहण्यासाठी काही नैतिक, आध्यात्मिक आणि सामाजिक तत्त्वे पाळणं खूप आवश्यक असतं. स्त्री व पुरुष यांचे परस्पर आदराचे महत्त्व गुरुचरित्रात सांगितले आहे की घरातील स्त्री मनाने व शरीराने शुद्ध, सरळमार्गी व स्थिर असेल तर त्या घरात लक्ष्मी अखंड वास करते. स्त्रीला लक्ष्मी स्वरूप मानून तिचा आदर करणं हे प्रत्येक गृहस्थाचे कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे पती पत्नीमध्ये परस्पर आदराचे नाते असेल तर त्या घरात कधीही वैभवाची कमी जाणवणार नाही. स्त्री ही घरातील आधारस्तंभ आहे. ती नवऱ्याचा आदर करत असेल व पतीही तिला लक्ष्मी मानून तिचे संरक्षण आणि सन्मान करत असेल तर ते घर सच्च्या अर्थाने म्हणजेच खऱ्या अर्थाने धनधान्याने समृद्ध होते. अशा परिस्थितीत कोणताही बाहेरचा उपाय किंवा तंत्रमंत्र करण्याची आवश्यकता उरत नाही. मनातील स्थैर्य व आदर, पवित्रता आणि सरळपणा हीच लक्ष्मीला प्रसन्न करण्याची गुरुकिल्ली आहे. जिथे स्त्री व पुरुष परस्परांचा आदर करतात तेथे वादविवाद, दुःख किंवा गरिबीला स्थान उरतच नाही. गुरुचरित्रातील हा संदेश आजच्या काळात अधिक महत्त्वाचा ठरतो, कारण नात्यातील आदर हरवत चालला आहे. गुरुचरित्राचा संदेश आपल्याला शिकवतो की गृहस्थाश्रमातील म्हणजेच घरातील सर्व जबाबदाऱ्या नीतिमान व श्रद्धेने पाळल्या तर लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. स्त्री पुरुषातील स्नेह, आदर, वर्तनातील शुद्धता व संयम हीच संपत्ती व समृद्धीचे खरे गुपित आहे. आपल्या आध्यात्मिक, वैचारिक, सामाजिक विचारसरणीनुसार स्त्री घरची लक्ष्मी आहे. घरातील सून, पत्नी ही साक्षात लक्ष्मी आहे आणि तिला दुखावणं, तिचा अपमान करणं, तिचा अनादर करणं, तिच्या डोळ्यात कोणत्याही कारणास्तव पाणी येणं हे पाप आहे. घरातील लक्ष्मी आनंदी हवी, हसतमुख हवी, सुखी समाधानी हवी. असं असेल की संपूर्ण घर कसं तेजोमय असतं हे आपण पूर्वंपार ऐकत आलो आहोत. अशा घरात कशाचीही कमतरता येत नाही. भरभराटीचे दिवस असतात. त्या घराला देवतांचे आशीर्वाद लाभतात. हीच आपल्या पूर्वजांची शिकवण आहे. आज मितीला तर घरोघरी लक्ष्मी रडताना, जीव चाळताना, मन मारताना, अपमानाचे घोट पीत अपशब्दांचा भडीमार सहन करत तळतळताना दिसते आहे. तिचा आत्मा सातत्याने दुखावलेला दिसत आहे. आणि जर खरंच असं जर प्रत्येक घरोघरी किंवा असं जर काही ठिकाणी चालत राहिलं तर खरंच त्या घराला कधीही बरकत येणार नाही आणि त्या घराची दुर्दशा साक्षात देवही रोखू शकत नाही. त्यामुळे जे आपल्या गुरुचरित्रात आपल्याला शिकवलं गेलेलं आहे, खरंच आपण त्या गोष्टीचा सन्मान करून निदान पतीपत्नीमधलं जे नातं आहे ते तरी त्यांनी आपापसात समजून घेऊन जर व्यवस्थित नीट केलं तर खरंच ही अशी जी वेळ आहे ती कधीच नाही येणार. तर मी आशा करते की मी जी दिलेली माहिती आहे ती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, जेणेकरून येणारे असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी चरणार्पणमस्तू.